सांगोला नगरीच्या इतिहासामध्ये आज या भारतभूमीचे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा या चंदुतरावरती अगमन होत असताना आज महामाता हिमाई रमाजी आंबेडकर यांची एकशे एकाहत्तरावी जयंती आहे आणि मंचावर उपस्थित या तालुक्याचे माजी आमदार आमच्यासारख्या तरुणांचे मार्गदर्शन माननीय ऍडव्होकेट शहाजीबाबू पाटील मंचावर उपस्थित आंबेडकरवाडी चळवळीचे सर्व नेते मंडळी आणि रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळाचे अध्यक्ष उपाध्यक्ष संचालक मंडळ मंचावरील सर्व मान्यवर समोर बसलेले उपस्थित सर्व वडीलधारी मंडळी तरुण सहकारी मित्रांनो सर्वांना सर्वप्रथम जय भीम जय भीम आवाज येत नाही जय भीम जय देव मला वाटत सकाळपासून उन्हा आपण सर्वजण स्वागत केले त्याच्यामुळे थकले असणार या तालुक्याच ज्यांनी साठ वर्ष प्रतिनिधित्व वर करत असताना सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन हा तालुका आणि मतदारसंघ शांततेत टिकला पाहिजे यासाठी कष्ट घेतले असे स्वर्गीय डॉक्टर देशमुख साहेबांनी एकोणीसशे अठ्याहत्तर साली याच अर्धा कृती पुत्राचं नियोजन केलं होतं आणि स्वर्गीय आबासाहेब हयात असताना घोर्णाकृती पुतळ्याचा प्रस्ताव आपल्या जयंती उत्सव मंडळाला पाठवण्यासाठी विनंती केली होती आणि त्याच्यानंतर दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसच्या दरम्यान ऍडव्होकेट शहाजी बापू आमदार असताना शहाजी बापूंनी ती जबाबदारी उचलून या ठिकाणी स्वर्गीय जो विचार होता त्याला साथ देऊन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या सांगोला नगरीमध्ये पूर्णाकृती पुतळा व्हावा याच्यासाठी सर्वांनी इत्याशी यंतर बापोंनी सरकार दरबारी मागणी करून निधी उपलब्ध करून दिला आणि ज्या महामानवाने समता बंधुता आणि स्वातंत्र्य हे आपल्याला संविधानाच्या माध्यमातून दिलं गेलं आणि त्या महामानवाचा कुठल्याच आगमन आज सांगोला नगरीमध्ये होते हे तुम्हाला सर्वांसाठी या सांगोला नगरीच्या इतिहासासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे आज महामाता भीमा आज एकशे एकाहत्तरावी जयंती आहे निश्चितपणे तुम्हा सर्वांना त्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आज या ठिकाणी बाईने संविधानाशी प्रेम वाचण्याचा चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे भविष्य काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार टिकला पाहिजे संविधान टिकलं पाहिजे आणि संविधानाची अंमलबजावणी एकोणीसशे साठ सालापासून या देशामध्ये होती है। तो विचार टिकवण्यासाठी आपण सर्वजण भविष्य करूया बरेचसे काम, काम अपूर्ण आहे तर जयंती उत्सव मंडळाला मी लोकप्रतिनिधी आज आपले तुम्हाला शब्द येतो की इथून जे काही तुम्हाला सुशोभीकरणाचं काम असेल त्याला एकही रुपया निधी कमी करून येणार नाही हा लोकप्रतिनिधी यामध्ये तुम्हाला विश्वास देतो आणि आज मुंबई पासून चांगला पर्यंत सर्वांनी कष्ट घेतले तुम्हाला सर्वांच मी खूप खूप खुँ अभिनंदन करतो आणि आभारी मानतो त्याचबरोबर हा पुतळा ज्यांनी तयार केला असे कारागीर आणि या पुतयाच्या आगमानासाठी ब्रमविसाठी आलेले कोल्हापूरून आलेले भक्ते साहेब असतील बनते संबोधी आणि भक्ते गोविंदा मानोजा यांचही मी आमच्या या सांगोला नगरीमध्ये तुम्ही एवढ्या महत्वाच्या क्षणी आला त्यामुळे तुम्हाला सर्वांचं आमच्याकडून पूर्वक आभार मानतो जयंती उत्सव मंडळाचा आभार मानतो आणि सांगतो जय हिंद जय भेंद